ऑन स्पॉट भाग दोन. सोनेगाव ते केळापूर रस्त्यावरील मुरुम उपसा जोरात सुरू. दोन ब्रासची रॉयल्टी आणि चार ब्रास मुरुमाची वाहतूक. देवळी वर्धा तहसीलमध्ये अवैध मुरुम वाहतुकीने वेग धरला असून या मुरुम चोरी करणाऱ्यांवर कारवाई कोणी करणार का? देवळी महसूल विभाग मूग गिळून गप्प का? मुरुम माफियांचा मनमानी कारभारावर महसूल विभाग कारवाई करणार का? देवळीपासून अंदाजे सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनेगाव ते केळापूर रस्त्यावरील मुरुमाची तस्करी जोमात सुरू असून त्यामध्ये दोन ब्रासची रॉयल्टी आणि चार ब्रासची मुरुमाची वाहतूक जोरात सुरू आहे, अशी ही माहिती थेट आमच्या जनसंग्रामच्या प्रतिनिधीने चक्क मुरुमाची वाहतूक करणाऱ्या ड्रायव्हरशी संवाद साधला असता त्या मुरुम वाहतूक करणाऱ्या ड्रायव्हरने चक्क या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तरी या मुरुम तस्करांवर कोणी कारवाई करणार का व कधी करणार, आता याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागलेले आहेत. तसेच हे मुरुम माफिया कोण व किती दिवसांपासून ही अवैध वाहतूक सुरू आहे, सर्व माहिती जाणून घेण्यासाठी बघत रहा जनसंग्राम न्यूजचा भाग तीन लवकरच आपल्यासाठी.